नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा NRS comedy शोच्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज माझ्या पाठीमागं तुम्ही वाकळ बघत असणार. वाकळ घेऊन मी चाललेलो आहे नदीकडं आणि नदीवर आता सगळी घरातली येणार आहेत, मुलं बाळं बायको बिको सगळीच. तर नदीवर आपण वाकळं कसं धुतोय मजा करत करत ते सगळं दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोण नवीन आलेत त्यांनी अगोदर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून घ्या. चला भेटूया वरती. आता आम्ही पोचलेलो आहे नदीवर आणि प्रत्येकाच्या जीवनात एक गोल असते काही ना काही, मग ते साध्य करण्यासाठी रोज माणसाला झटावं लागतं. तर गोल म्हणजे वर्तुळ नव्हं तर लक्ष. तर तसंच माझ्या जीवनात भरपूर सारे लक्ष आहेत, गोल आहेत आणि त्यामधलाच आजचा एक गोल म्हणजे हे वाकळं लवकरात लवकर धुवून घरी नेणं पाऊस पडायच्या आधी. तर चला दाखव बाबा जरासं फिरून सगळं. मंडळी, तर आपलं वाकळ इथं पडलेलं आहेत आणि महाराष्ट्राचे फेमस रील स्टार मॅडम इकडं आहेत आणि निम्म्याहून जास्त गावकरी आज मोदग्याच्या नदीवर इकडं कार्यरत आहेत, कार्य करत आहेत आपलं.
ನೀವು ಬರ್ಲ್ಯಾ?
आणि सगळ्यांनी आपापलं लक्ष टार्गेट पूर्ण केलेलं आहे आणि आम्ही आत्ता उठून आलोय बघा इकडं.
ಬುಟ್ಟಿ ಎಲ್ಲಿ ಇಟ್ಟಿನ?
सगळ्यांचं झाल्यावर, गावचं झाल्यावरच आपलं असते कधी पण, खरं टॉपचंच असते. तर कसं बडवतोय उचलून उचलून सगळं दाखवणार आहे, थांबा.
ಕರ ಬುಟ್ಟಿ ಬೇಕಾಗಿತ್ತಲ್ಲ ಈಗ.
आणि त्याच्या आधी अजून सबस्क्राईब कोण केलं नाही लवकर करून घ्या आणि लाईक करा.
ಅಲ್ಲಿ ಸೈತಾಯಿಂದ ಐತೆ ಇಸ್ಕೊಂಬ್ರು.
चला दाखवतो तिकडं. हे सगळं पाण्यात बुडवून बुडवून काढलोय आणि आपल्या सर्वांचे लाडके रील स्टार त्याला सगळं निरमा बिरमा लावून व्यवस्थित करून ठेवलेलं आहे आणि आता ते स्वतःहून बॅग भिजवून घेत आहे. तर थांबा मित्रांनो, उचलून उचलून कसं आपटायला लागतंय दाखवतो. हां, वाट्या काय रसा आणलीस काय? तर थांबा बघा शेवटपर्यंत कसा होणार आहे. आणि सगळ्यात खास म्हणजे आपल्याला इथं हे बघा, हे चौघासनी उचलत नाही व्यवस्थित, कारण की हे हात शिलाईचं वाकाळ आहे. सोड सोड, चला बोर. तर हे हात शिलाईचं वाकळ आहे, आमच्या आजीनं शिवलेलं वाकळ आहे. त्यामुळं चौघांनी उचलून मारलं तरी लय वजवतंय ते, एकट्याला तर उचलत नाही. आता ते पाण्यात बुडवून नुसतं काढायला माझं नमो नमो झालं. तर थांबा शेवटपर्यंत आणि बघा. आणि एकदा हा निसर्ग दाखवतो, परिसर छान परिसर आहे, दाखवतो, बघून घ्या. हे बघा मित्रांनो, सुंदर असं एकदम जबरदस्त आपल्या भागाचा निसर्ग आहे. आणि महाराष्ट्रात जन्माला येणं आणि महाराष्ट्रात जन्माला येऊन खास करून चंदगडमध्ये जन्माला येणं म्हणजे स्वर्गातच जणू काय स्वर्गातला मेन दरवाजा हाच असा फील होतोय. तर खरोखर ह्या निसर्गाचं आनंद तुम्ही सगळ्यांनी घ्या म्हणूनच दाखवत आहे. असं इकडं मी दोन धरले, तिकडं ते दोन कोपरं धरल्या. आणि कसं करायचं माहित आहे काय? हे बघा, धर का.
ಬಡದಲ್ರ ಸಣ್ಣ ಮಾಡಿಟ್ಟಿ.
आता दुसऱ्या साईडला परत तसंच.
ಇವು ಅಪ್ರಾಶದ ಹಚ್ಚಿ ಬಡಿ ಬೇಡ.
हा हेडी हा. हे असं सगळं गोळा करायचं आणि जरासं पाण्यात उतरायचं, त्याला पाणी मारायचं.
ನಾ ಬಕೆಟ್ ಯಾಕೆ ಸಣ್ಣ ಮಾಡೈತಿ? ಅದಕ್ಕೆ ಇದಕ್ಕೆ ನಿನ್ ಕಡೆ ಬೆಸ್ಟ್.
समजे? तर हा, हे आता झालंय दुसरा प्रोसेस. आता तिसरा प्रोसेस. चला, असं घ्यायचं पाण्यात आणि असं टाकायचं. येईल? हो, दिसलं? तर असं परत दुसरा कोपरा धरायचा, जेणेकरून सगळा निरमा गेला पाहिजे. आता हे पाण्यातनं काढून आणलोय सगळं निरमा काढून. मग ह्याला असं पिवाळी द्यायची, मग ह्याला गार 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 फिरवून घ्यायचं. धर, फिरवून घेऊन यातलं सगळं हां, हेगलाक हेगलाक त्यातलं पाणी काढायचं. हां, ಹಿಂಗೆ ಹಾಕೋಲ್ಲ, ಹಿಂಗೆ ಈ ಕಡೆ ಹಂಗೆ ನೋಡು, ಹಿಂಗೆ ಹಾಕೋ ಹಾಕೋ ಹಿಂದೆ. हां, इथं मध्ये राहिलेलं असते, हिडल्या तरी असं काढायचं. तर तिला जमत नाही, राहू दे. चला, एक झालेलं आहे आपलं आता. हाक पटनाक.
ನಪ್ಲ ಇಳಿತಾನಿ ಹಂಗ್ ಜಾರ್ಕೊಂಡ್ ಬೀಳಂಗ್ರಿ.
मित्रांनो, वाकळ बडवून झालेला आहेत. आता आपण चाललोय जंगलात, तर तिकडे जाऊया आणि दाखवतो चला जंगलात कसं घालायला लागतात वाकळ. तर हो, गर्दी कमी झालेली दिसते का तुम्हाला? कारण की आम्हाला तासभर वेळ झाला यायला. सगळी सकाळी 6ला आल्यात, आम्ही 7ला आलो आणि इकडं आत्ता आलेत थोडे लोक. तर चला जंगलात जाऊया आपण. तर सगळ्यांनी इकडे जंगलात घातलेलं तुम्ही आता बघितलं आहेच, मागं पण दिसतात बघा. तर जागा नाही, हुडकून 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 जागा करून घालायला लागणार. तर घातल्यावर दाखवतो थांबा. मंडळी, आपलं आता इथलं वाकळं वाळत घालून झालेलं आहे आणि आता आपण नदीत जाऊया आणि तिथलं वातावरण अनेकदा बघूया आणि पोहून मस्तपैकी आंघोळ करून फ्रेश होऊया. चला दाखवतो, थांबा शेवटपर्यंत. आणि अजून सबस्क्राईब ज्यांनी केलं नाही सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण व्हायला आलेत, लवकर कंप्लीट करा.
पप्पा पकडले.
हां, अरे मासं नाव रे ते काय सांग?
माहित नाही मला.
झिंग झिंग आहे झिंग काय? हां, आज पकडलास ते पकडलास, परत शाळा बिळा सोडून असं करायचं नाही काय? चल.
पाणी
ए, वही ताट आला आता काय? ए, मुन बसा मारतील. चल माहिती
हा चालू आहे.
आता वाकड धुवून झालेला आहे. थोडं तिथं जाऊन येतो, सगळं निर्मा बिर्मा जाते, आंघोळ करतो, मस्त फ्रेश होतो आणि जाऊया जंगलात मस्त पोटाला खाऊया काय तर. लई वाईट भुका लागलेला आहे. चला, आंघोळ करून झालेला आहे आता चकाचक. जाऊया पोटाला खाऊया, मग पुढचं वाटाघाट करूया. ए कोट बरोबर समोर तोंड तोंड बंद. चला काय काय आणले डब्यात दाखवतो ते पण सकाळी गडबडीत करून.
ನಾವ್ ಎಳೆ ಅಂದ್ರೆ ನಾವ್ ಇಲ್ಲಿ ಒಣ ಹಾಕ್ತೇನ, ಹಿಂದೆ ನಾ ಕುಂಡ್ರದೇವ್ ಮತ್ ಹೋಗೋದ್ ಬರೋದ ಅವ್ರು ಹೋಗಿ ತಗೊಂಡ್ ಬರ್ತಾನು.
बघा कसं आहे.
ಹಿಂಗಾಕೈತ್ ನಮಗ. ಅವಲಕ್ಕಿ ಬೇಕಾ ನಿಂಗ?
या वातावरणात बसून जेवायचं शिव आनंद एक जबरदस्त अनुभव असतोय.
ಸವಿತಾ ಮತ್ತೆ ಅವಲಕ್ಕಿ ಕೊಟ್ಟು ಹೋದಳು.
तर एक फोटो घेतो थांबा. आपण भाकरी खात खात आजचा व्लॉग संपवत आहे. तर टाटा, बाय बाय.